नमस्कार, Hindustaan चोवीस तास न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी.
नमस्कार, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा. आम्ही विजयाने जास्त भारावून जावत जात नसून आम्ही जनतेच्या नेहमी संपर्कात असतो. जनतेने आम्हाला जो कौल दिला आहे, आमच्या आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील, परेशदादा ठाकूर असतील, रामशेठ ठाकूर असतील, यांचा जो कामाचा झपाटा आहे त्या झपाट्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी प्रेरणा येत असते आणि जनतेच्या कामामध्ये आम्ही इलेक्शन आला म्हणून तेवढ्यापुरतं आम्ही नसतो आहे, तर सतत आम्ही जनतेच्या माध्यमातून कामं करत असतो. या ठिकाणी तीनशेहून अधिक को तीनशे कोटीहून अधिक या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून कामं या ठिकाणी चालू आहेत. सत्तर टक्के कामं झालेत. येणाऱ्या चार सहा महिन्यामध्ये ते पूर्णत्वास जातील आणि या ठिकाणी पुढच्या येणाऱ्या काळामध्ये अजून जेवढं काय काम करता येईल महानगरपालिकेच्या माध्यमातून ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू. कारण सांगतो, मी ग्रामपंचायत लढवलेला माणूस आहे. माझी मिसेस जिल्हा परिषद या ठिकाणी सदस्य होऊन सभापती झाले. तदनंतर सोळा सतराला मी नगरसेवक झालो. नंतर आता परत एकदा जनतेने मला संधी दिली, त्या संधीचा सोनं केलं. मी इलेक्शनच्या आधीच सांगितलं होतं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, त्या या ठिकाणी कळंबोलीमध्ये काम पाहत असताना प्रशांतदादा ठाकूरच्या नेतृत्वाने आम्ही सारेजण एकत्र आहोत आणि त्या ठिकाणी सांगितलं होतं की औषधाला सुद्धा महाविकास आघाडी आम्ही ठेवणार नाही आणि त्या पद्धतीने कळंबोलीत त्यांना शिरकावसुद्धा करून दिला नाही. मोठ्या फरकाने त्यांना आम्ही दोन दोन तीन तीन पाच पाच सहा सहा हजाराच्या फरकाने पडले. म्हणजे जनतेचा जो दृढ विश्वास आहे तो आमच्या या पक्षावरती, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, सर्व काही एकोप्याने काम करतो आणि गुणागोविंदाने आम्ही जनतेची सेवा करणार, तुम्हाला एवढंच आश्वासन देतो.
एक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, तुमच्याही मागे तुमच्या पत्नीचा हात होता, काय सांगाल याबाबत?
माझी पत्नीचा हात दोन हजार नऊपासून माझ्या मागे शंभर टक्के आहेच, दोन हजार सातपासून आहे, कारण मी त्यावेळेला ग्रामपंचायत सदस्य झाल्यापासून. त्यानंतर आरक्षण पडलं ओबीसी. माझी मुलं त्यावेळेला सेंट जोसेफ हायस्कूलमध्ये होती. माझ्या प्रचाराचं पुस्तकाच्या ऐवजी पॅम्पलेट होत्या, त्या घरोघरी पोचवण्याचं काम त्यावेळेला माझ्या मिसेसने मुलांना तो बालकडू दिला आहे. आणि त्या अनुषंगाने ह्या आमच्या जर चारी आठ प्रभाग आठमधून चारही सीट आल्या तर मी पती म्हणून सांगण्यापेक्षा माझी जनताच सांगते की प्रिया मुकादम म्हणून एवढा फरका विश्वास आहे मिसेसवर, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये ते जिल्हा अध्यक्ष आहेत. आज तालुक्यामध्ये सर्वे करत असताना आमदार प्रशांत ठाकूर असतील, महेश बालदी असतील किंवा आपले प्रदेशाध्यक्ष आरशीबाई असतील, त्यांनीसुद्धा त्यांच्यावर विश्वास टाकून त्या ठिकाणी त्यांना अध्यक्ष बनवलं. कारण जिल्ह्याचा पंधरा तालुक्याचं काम केलेलं आहे, महिला बालकल्याण सभापती राहिलेले आहेत आणि जिल्ह्यामध्ये आम्ही महिला बालकल्याण सभापती असताना त्यांनी ज्या स्कीम महिलांना दिल्यात, ड्रायव्हिंग कोर्सेस असेल, शिलाई मशीनचा कोर्स असेल, अनेक सारे वस्तू, अनेक सारे कोर्स या ठिकाणी महिलांसाठी केलेले आहेत आणि त्यांच्यावरती प्रेरित आहेत महिला. विश्वास आहे, कारण जे बोलतो ते करतो, खोटं आश्वासन आम्ही देत नाही आणि आज ये उद्या ये परवा ये असलं का आमच्याकडे चालत नाही. रोखठोक होईल तर होईल, ना तर ना. जनता त्यामुळं आमच्यावर खुश आहे, माझ्या मिसेसवर खुश आहे. मतदारांचे आभार मानावं तेवढं कमी आहे, कारण माझ्या प्रभागातील नव्हे तर कळंबोलीमध्ये, अख्ख्या कळंबोलीमध्ये आम्ही जिल्हा परिषद लढवलेली आहे आणि घरोघरी आम्हा नवरा बायकोना लोकं ओळखतात आणि प्रेमाने चहा पाणी आम्ही सतत पाचही वर्षे सातही वर्षे करत असतो. चहा पाण्याला बोलवतात, जेवायला बोलवतात, म्हणजे असा घरच्यासारखा संबंध झालेला आहे. त्यांचे आभार मानावं तेवढे कमी आहेत, कारण आमचं एक कुटुंब आहे, हा ही मिनी इंडिया आहे. त्या ठिकाणी सर्व जातीपातीची लोकं राहतात आणि जात पात धर्म आम्ही कधीच मानलेला नाही. त्यामुळं जनतेचा कौल आमच्या पाठीशी असतं, आमच्याबरोबर सर्वच लोकांच्या बरोबर असतं आणि जनतेचे खूप खूप आभार. अशीच जनता आमच्या पाठी राहील, असं आमचं काम घडव ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
असतील तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.